Suraj Chavan.
Bigg Boss Marathi season पाचचा ग्रँड फिनाले रविवारी पार पडला. बिग बॉसच्या या पाचव्या सीझनमध्ये suraj chavan हा विजयी ठरलाय. suraj chavan big बॉसच्या घरात गेला तेव्हा एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. पण सूरजचा खेळ, सूरजचा प्रामाणिकपणा, सूरजचा वैयक्तिक आयुष्यातला संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. त्याच्या चाहत्यांचा प्रचंड पाठिंबा शेवटपर्यंत त्याला मिळत गेला. अखेर सूरजच्या चाहत्यांनी त्याला शेवटपर्यंत साथ देत विजयी केलाय. त्यामुळे सूरजच्या संघर्षाला मोठं यश मिळालंय. बिग बॉसच्या घरात रील स्टार म्हणून गेलेला suraj chavan आता यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचलाय. अर्थात त्याच्या यशाचा पिक्चर अजून बाकी आहे. पण bigg boss जिंकत असतानाच प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी जी घोषणा केली त्यामुळे सूरजचं नशीब उजाडलंय. सूरजला बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यामुळे चौदा लाख रुपयांचा चेक मिळालाय. तसंच सूरजला पूना गाडगे अँड सन्स तर्फे दहा लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आली आहे. तसंच सूरजला एक गाडी देखील बक्षीस म्हणून मिळाली आहे. त्यामुळे सूरजला भरघोस बक्षिसं मिळाली आहे. पण त्यापेक्षाही जास्त महत्वाचं आणि सूरजच्या फायद्याचं आणखी एक बक्षीस त्याला मिळालंय. ते बक्षीस म्हणजे सुप्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलेली घोषणा. केदार शिंदे यांनी suraj chavan याला आपल्या चित्रपटात संधी देणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सूरजच्या प्रयत्नांना आता खरं यश मिळणार आहे. त्याच्या प्रयत्नांच्या पंखांना आणखी बळ मिळणार आहे. याआधी गायक उत्कर्ष शिंदे यांनी सूरज चव्हाणला गिफ्ट म्हणून एक मोठी घोषणा केली होती. शिंदे कुटुंबाकडून suraj chavan याच्यासाठी एक गाणं बनवलं जाईल. त्या गाण्यात सूरज हा नृत्य आणि अभिनय करेल अशी घोषणा उत्कर्ष शिंदे यांनी केली होती. त्यानंतर आता केदार शिंदे यांनी आपण suraj chavan याच्यासाठी चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे सूरज आता पुढच्या काळात नक्कीच यशाची मोठी शिखरं पाहणार हे मात्र नक्की.